नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य 60 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे 60 प्रश्न बघा येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती पहा. मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे एकूण प्रकार खालीलपैकी किती आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. बघा, मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे बघा एकूण 8 प्रकार. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा पहा. सला नाते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? सला नाते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. सला नाते बघा हे प्रत्यय चतुर्थी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पहा. खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनेक वचन शब्द ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी 4 शब्द आहेत. बघा, या 4 शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनेक वचन शब्द ओळखायचा आहे. बघा, ढेकळांचा या ठिकाणी अनेक वचन या ठिकाणी असलेला शब्द राहील. प्रश्न क्रमांक चौथा पहा. खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला तृतीय पुरुषवाचक सर्वनाम ओळखायचा. तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी 4 पर्याय आहेत. यापैकी आपल्याला तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 त्या या ठिकाणी तृतीय पुरुषवाचक सर्वनाम राहील. प्रश्न क्रमांक पाचवा पहा. विशेषणाचे एकूण मुख्य प्रकार खालीलपैकी किती पडतात? विशेषणाचे बघा मुख्य प्रकार एकूण किती पडतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा, विशेषणाचे बघा एकूण 3 या ठिकाणी मुख्य प्रकार पडतात. प्रश्न क्रमांक सहावा पहा. हल्ली महागाई वाढली आहे या वाक्यामध्ये आपल्याला अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी बघा अधोरेखित शब्द बघा हल्ली आहे, तर अधोरेखित शब्द बघा या ठिकाणी क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा, कालदर्शक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा पहा. तोंडपाठ बघा या ठिकाणी शब्द आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? तोंडपाठ. बघा, तोंडाने पाठ म्हणजेच तोंडपाठ, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. तत्पुरुष समासाचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा पहा. कलागती लावणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. कलागती लावणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, कलागती लावणे, बघा कलागती लावणे म्हणजे चहाडी करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील.
प्रश्न क्रमांक 9वा पहा, उपहास या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? पहा, उपहास या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील चेष्टा या ठिकाणी उपहास या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, इतराबरोबर बेपर्वाईने वागणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. इतराबरोबर बेपर्वाईने वागणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे, तर त्यांना या ठिकाणी अरेराव या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, अनल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? पहा, अनल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील अग्नी या ठिकाणी अनल या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, जे टाळता येऊ शकत नाही. बघा जे टाळता येऊ शकत नाही अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा अपरिहार्य त्यांना या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा पराचा कावळा करणे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार व पराचा कावळा करणे योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पराचा कावळा करणे. बघा शिल्लक बाबीला फार मोठे स्वरूप देणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, किल्ली भाकरी चक्री. बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले? बघा किल्ली भाकरी चक्री कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा किल्ली भाकरी चक्री बघा हे सर्व शब्द कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नेहा रोज अभ्यास करीत जाईन. बघा वाक्य आहे कोणत्या काळाचं वाक्य? पहा नेहा रोज अभ्यास करीत जाईन वाक्य आहे कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा नेहा रोज अभ्यास करीत जाईन. बघा भविष्यकाळामध्ये आहे. बघा रीती भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुर्लक्ष. बघा या ठिकाणी शब्द आहे तर दुर्लक्ष या शब्दाची आपल्याला संधी ओळखायची. दुर्लक्ष या शब्दाची संधी आपल्याला ओळखायची आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. विसर्ग संधीचं उदाहरण या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? पहा आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील वियत. बघा आकाश या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुंजर या ठिकाणी शब्द आहे. बघा कुंजर हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचा समानार्थी शब्द आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, कुंजर म्हणजे हत्ती. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, निढळ या ठिकाणी कपाळ या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अबला या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अबला बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, अबला म्हणजे बघा स्त्री. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इष्ट या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा इष्ट या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा इष्ट या शब्दाचा अनिष्ट या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुलांनो शिस्तीत चला. बघा या ठिकाणी आपल्याला अधोरेखित शब्दाची विभक्ती सांगायची. मुलांनो बघा मुलांनो तर या बघा अधोरेखित शब्दामध्ये संबोधन या प्रकारची विभक्ती आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा मित्रत्व या ठिकाणी भाववाचक नाम असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषेमध्ये एकूण किती वर्ण आहे? मराठी बघा भाषेमध्ये एकूण किती वर्ण आहेत? बघा मराठी भाषेमध्ये एकूण पहा 52 वर्ण या ठिकाणी मराठी भाषेमध्ये एकूण वर्ण आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी सध्या एक पुस्तक लिहित आहे. बघा मी सध्या एक पुस्तक लिहित आहे या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारचा काळ आहे? मी सध्या एक पुस्तक लिहित आहे. बघा अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्यामधला काळ राहील. प्रश्न क्रमांक 26 पहा, प्राचीन या शब्दाचा बघा प्राचीन या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा प्राचीन या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द म्हणजे अर्वाचीन या ठिकाणी प्राचीन या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक झटकन पटकन हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारची क्रिया विशेषण अव्यय आहेत? झटकन पटकन बघा झटकन पटकन तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील, अनुकरण दर्शक या प्रकारचे या ठिकाणी क्रिया विशेषण अव्यय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देवघर बघा या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं बघा देवघर या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? बघा देवघर या शब्दामध्ये बघा नपुसकलिंग, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डोळे हे जुलमी गडे रोखून मज पाहू नका या काव्यपंक्तीमध्ये कोणत्या प्रकारचा रस आहे? बघा डोळे हे जुलमी गडे रोखून मज पाहू नका बघा या काव्यपंक्तीमध्ये बघा शृंगार या प्रकारचा रस आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 बघा भ्रांत या ठिकाणी भुंगा या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील.
बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी बघा कोणता? अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा पावक या ठिकाणी अग्नी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा शब्दसमूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा तर त्यांना वामकुशी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आरोहण या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आरोहण बघा, आरोहण म्हणजे बघा वर चढणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक चौथा पहा, तिलांजली देणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तिलांजली देणे बघा, तिलांजली देणे म्हणजे बघा त्याग करणे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 5 पहा, दलाल व रिकाम टेकडा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, दलाल व रिकाम टेकडा बघा हे शब्द गुजराती या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी चित्रपट पाहत असेन. बघा मी चित्रपट पाहत असेन हे खालीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी चित्रपट पाहत असेन बघा भविष्यकाळामध्ये गेलेला आहे, अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुख्यालय बघा या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा बघा मुख्यालय या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? मुख्यालय बघा मुख्यालय म्हणजेच बघा तर या ठिकाणी स्वरसंधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ने एशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? ने एशी बघा हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा ने एशी बघा हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनिल बघा अनिल हे पुढीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? बघा अनिल हे पुढीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? बघा अनिल बघा हे आत्मारावरावजी देशपांडे यांचे या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्याचा प्रयोग या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. आईने बाळाला निजविले बघा आईने बाळाला निजविले वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. बघा सकर्मक भावे या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विरुद्ध लिंगी शब्दाचा पर्याय आपल्याला सांगायचा आहे. युवक बघा या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध लिंगी बघा या ठिकाणी शब्द आपल्याला सांगा युवक. बघा युवकच्या विरुद्ध बघा युवती, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्यावेळी बघा दोन वाक्य उभयान्वयी अव्यय यांनी बघा जोडलेले असतात त्यावेळी पुढीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात? बघा ज्यावेळी पहा दोन वाक्य उभयान्वयी अव्यय यांनी बघा जोडलेले असतात त्यावेळेस बघा बघा अर्धविराम या प्रकारचं चिन्ह वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाश या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द खालीलपैकी कोणता? बघा गगन, नभ, अंतरिक्ष. बघा हे शब्द आकाश या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत, तर नीरज या ठिकाणी आकाश या शब्दाचा समानार्थी नसलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक 14 बाबा, भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? भूपाल. बघा भूपाल म्हणजे बघा राजा. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनुकूल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अनुकूल. बघा अनुकूलचा बघा प्रतिकूल या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगाय. बालकांना झोपवण्यासाठी गायले जाणारे गीत खालीलपैकी कोणतं गीत असते? बघा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक अंगाई गीत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा. बघा या ठिकाणी म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा. बघा या म्हणीचा अर्थ बघा, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. नाव मोठे पण कर्तृत्व कमी प्रतीचे असणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खडे चारणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खडे चारणे. बघा खडे चारणे म्हणजे पराभूत करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अविकारी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा नाम, सर्वनाम, क्रियापद, क्रियाविशेषण. बघा क्रियाविशेषण या ठिकाणी अविकारी असलेला शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी रस्त्याने जात असेन. बघा मी रस्त्याने जात असेन हे खालीलपैकी कोणत्या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे? मी रस्त्याने जात असेन. बघा असेन बघा भविष्यकाळामध्ये गेलेला आहे, म्हणजे अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी आपला योग्य वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक बघा, दिग्विजय या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? दिग्विजय. बघा दिग्विजय बघा या शब्दामध्ये बघा व्यंजन संधी या प्रकारची संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चा ची चे हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? चा ची चे हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अजन्म हा शब्द पहा खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं या ठिकाणी बघा अजन्म हा शब्द कोणत्या प्रकारच्या समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे? अजन्म हा शब्द बघा अव्ययभाव समास या प्रकारच्या बघा समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा अनल, विस्तव, पावक हे कोणत्या एका शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा प्रश्न आपल्याकडे झाला होता बघा, पावक म्हणजे बघा अग्नी. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. ज्याच्यावर उपकार केले गेले आहे असा तो खालीलपैकी कोण, ज्याच्यावर उपकार केले गेले आहेत तर त्यांना उपकृत या ठिकाणी असे म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे. बघा, मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे म्हणजे बघा सिंहावलोकन त्यांना या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. वाक्यप्रचार बघा पायमल्ली करणे. बघा वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगा, पायमल्ली करणे. बघा अवमान करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खर्च, मेहनत, हुकूम. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले. बघा खर्च, मेहनत, हुकूम बघा हे खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा अरबी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा अविकारी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा क्रियाविशेषण या ठिकाणी अविकारी असलेला तो शब्द राहील. बघा नाम, सर्वनाम, क्रियापद, क्रियाविशेषण बघा ही विकारी शब्द आहेत आणि बाकीचे चार बघा या ठिकाणी अविकारी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 30 बघा, वाक्याचा या ठिकाणी काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा वाक्य पहा, मी चित्रपट पाहत जाईन. बघा मी चित्रपट पाहत जाईन या वाक्यामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा काळ आहे? मी चित्रपट पाहत जाईन. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा आपल्याकडे बघा सर्व प्रकारच्या बघा स्पर्धा परीक्षा अतिसंभाव्य बघा 10,000 प्रश्नाचं PDF आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF आणि सर्व IMP PDF. जर कोणाला सर्व IMP PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच सर्व या ठिकाणी PDF हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.